जामखेड सारख्या ठिकाणी बदलत्या काळानुसार विश्वदर्शन नेटवर्कच्या माध्यमामधनं जिओ फायबर हायस्पीड इंटरनेट सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे आता ग्राहकांना चांगल्या दर्जाचं नेटवर्क मिळणार आहे. या जिओ फायबर हायस्पीड इंटरनेट सेवेमुळे जागतिक स्तरावरील ज्ञान पोहोचवण्याचं काम आणखीनच सोपं होणार आहे, असं मत जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी व्यक्त केलं आहे. बहुचर्चित असणाऱ्या रिलायन्स जिओ कंपनीची जिओ फायबर हायस्पीड इंटरनेट सेवा ही अठ्ठावीस फेब्रुवारीपासून जामखेड शहरामध्ये सुरू झाली आहे. याचं उद्घाटन जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील, जिओचे विजय गोसावी तसेच डॉक्टर सुरेश काशीद, विश्वदर्शनचे संचालक गुलाब जांभळे आणि पोपट राळेभात तसेच बंडू म्हेत्रे, डॉक्टर ओम जांभळे, पत्रकार नासिर पठाण, मोहद्दीन तांबोळी, अशोक वीर, संजय वारभोग तसेच अविनाश बोदले, पप्पूभाई सय्यद, किरण रेडे, अजय अवसरे, अरुण हिंगणे तसेच अनिल म्हेत्रे, आदित्य जांभळे, प्रदीप महानवर, तेजस सातपुते, सुमित ओहोळ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. बहुचर्चित असणाऱ्या रिलायन्स जिओ कंपनीची जिओ फायबर हायस्पीड इंटरनेट सेवा अठ्ठावीस फेब्रुवारीपासून जामखेड शहरामध्ये सुरू झाली आहे. याचे अधिकृत पार्टनर विश्वदर्शन केबल टीव्हीच्या मार्फत सर्व ठिकाणी विस्तारित करण्यात आले आहे. यामध्ये गरजेनुसार high speed internet, O T T platform, unlimited channels आणि व्हिडिओ ऑन डिमांड आणि टीव्हीच्या समोर ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्स सेवा तसेच अनलिमिटेड फोन कॉल्स सेवा देण्यात येणार आहे. ही सेवा विना खंडित चालणार आहे. तसेच ग्राहकांना आता हायस्पीड इंटरनेट सेवा मिळणार आहे. त्यामुळे त्यांची इंटरनेटच्या माध्यमामधून होणारी सर्व कामं सोपी होणार आहेत, असे कंपनीचे मॅनेजर विजय गोसावी यांनी म्हटलंय.
पूर्वीपासून सेवा देत असलेलं विश्वदर्शन नेटवर्कमध्ये आज रोजी जिओ फॅब्रिकचे त्यांनी प्रगती केलेली आहे आणि त्या पद्धतीची नवीन सेवा मिळणार आहे. त्यामुळे जामखेडकरांना अधिकाधिक इंटरनेट चांगल्या पद्धतीचं सुविधा मिळणार आहे. या ठिकाणी खंडित न होता सतत आणि चांगल्या दर्जाचं नेटवर्क मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्या जामखेडकरांसाठी जे विश्वदर्शनचे संचालक आहेत पोपटनाना राळेभात आणि जांभळे साहेब यांनी जे हे जामखेडकरांसाठी अत्याधुनिक सुविधायुक्त जामखेडकर असावं, चांगला जास्तीत जास्त जामखेडकरांना चांगल्या पद्धतीचं नेटवर्क सुविधा उपलब्ध व्हावी आणि ह्या जागतिक स्तरावरचं ज्ञान सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत, गरजू व्यक्तीपर्यंत कमीत कमी पैशात उपलब्ध व्हावं ह्या उद्दिष्टाने जो त्यांचा संकल्प आहे आणि त्याला या संकल्पासाठी आज त्यांनी जे उद्घाटन केलेले या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी आभार मानतो आणि त्यांना या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.